नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण खापी माशाचं सुकं तयार करूया, ते सुद्धा आपण एक थेंब तेल न वापरता. तर इथे बघा, आधी पहिले खापी मासे साफ कसे करायचे ते. तर मी बघा त्याचं डोकं कट केलं, ह्याला खवलं नसतात, पंख कट करायचे, शेपटू कट करायची. आणि इथे असा आपला हा मासा साफ झाला आहे बघा. आणि पोटातलं पण सगळं काढून टाकायचं. आता दुसरा पण एक अजून मी करून दाखवते. आणि असेच सगळे मासे मी साफ करून घेतलेत इथे. हे बघा, एवढं सोपं आहे करणं. तर इथे बघा आपण मस्तपैकी मासे साफ केलेत. तर असेच सगळे मासे आपले साफ झाले. स्वच्छ मीठ टाकून आपण हे मासे धुवून घेतलेत. आता वाटण बघा, आपण खोबरं घेतले, लसूण, हळद, कांदा, सुकी मिरची आणि धने टाकलेत. मिरची भिजत घालून ठेवलेली, तुम्ही उकळून घेतली तरी चालेल. ह्याच्यात त्रिफळ नाही वापरणार आहे, कारण हा गोडा मासा आहे. आम्ही बांगडे, पेडवे ह्यांनाच त्रिफळ वापरतो, बाकीच्या माशांना नाही वापरत. तर इथे बघा आपण असं मस्तपैकी वाटण तयार करून घेऊया. तर मी बारीक भांड्यातच लावते, कारण पटकन वाटण होतं आणि ह्या भांड्याला धार पण छान असते ब्लेडला, त्याच्यामुळे मी ह्याच्यातच वाटून घेतले. थोडीशी कोकम टाकली आहेत बघा, आपण फोडणी नाही देणार आहोत ह्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि जेवढं पाहिजे पाणी, सुखे तर मासे बनवणार आहोत त्याच्यामुळे आपण थोडंच पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आणि नुसती अगदी हलक्या ह्याने उकळी घेणार आहोत. एक उकळीत ह्या माशांना आपण बंद करणार आहोत, कारण जास्त ह्यांना जर उकळलं ना तर सगळे काटे काटे होणार आहेत ह्या चटणीमध्ये. त्याच्यामुळे जेवढं पाणी पाहिजे तेवढंच टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण आपल्याला सुखं बनवायचं आहे कापीचं. त्याच्यामुळे बघा मी एवढंच पाणी टाकले आणि एका उकळीबरोबर मी बंद करणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा ह्यांना जास्त ढवळायचं वगैरे नाही, नाहीतर हे कुस्करणार आहेत. आता एक उकळी आली आहे बघा, तर तुम्हाला दाखवायचं म्हणून मी ह्याच्यात चमचा टाकलाय, नाहीतर जर माझ्या घरी असतं तर मी अजिबात चमचा टाकला नसता. हे बघा तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्यांना उचलले, नाहीतर हे कुस्करणार, कारण हे मासे खूप नाजूक असतात. पण ह्याचं जे सुखं हे आपण असं बनवलं आहे ना, हे चपाती आणि भाकरीबरोबर एक नंबर लागतं. ह्याच्यापेक्षा पातळ केलात तर भातावर पण तुम्ही खाऊ शकता, पण मला सुखंच बनवायचं होतं चपाती भाकरीसाठी, त्याच्यामुळे मी बनवलं आहे. बघा आपल्याला जेव्हा ढवळायचं असेल ना तेव्हा असं हलवून घ्यायचं भांडं, पण ह्यांना आत चमचा टाकून नाही उचलायचं. जेव्हा पण मी टाकलाय तो तुम्हाला दाखवण्यासाठीच टाकलाय, नाहीतर हे मासे सगळे कुस्करून जाणार आणि काटे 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 होणार आहेत ह्याच्यात. तर असे तुम्ही खापी मासे तयार करू शकता. तर इथे असं आहे बघा, खापी मासे आपण तेल न वापरता तयार केले आहेत आणि एक नंबर चवीला झाले आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही